नमस्कार, मी काजल Hotpotprosमध्ये आपले स्वागत आहे. आज मी शेपूची भाजी बनवणार आहे. तर इथे मी एक जुडी शेपूची भाजी साफ करून स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. तर इथे मी बघा शेपूचे असे कोवळे कोवळे देठ देखील घेतलेले आहेत. तर असे देठ जर घेतले ना कोवळ्या काड्या, तर याच्याने भाजी खूप छान बनते. शेपूची भाजी किंवा इतर कोणतीही पालेभाजी असेल ना, तर मिठाच्या पाण्यामध्ये ना 2 ते 3 मिनटं भिजत ठेवायची. याच्याने काय होतं, भाजीवरचा कचरा किंवा माती आहे ना ती निघून जाते. भाजी बघा आता आपण कट करून घेऊया. अशी थोडी थोडी करून भाजी कट करून घ्यायची आहे. अगदी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. अशी अशी बारीक कट करायची भाजी. कवळी भाजी आहे ना, त्याच्यामुळे पटापट कट होते बघा. अशी ना भाजी कट करून घेऊयात. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात ही भाजी. राहिलेली भाजी पण कट करून घेऊयात. अशी बघा मस्त कट करून घ्यायची अशी. एकदम कवळी लुसलुशीत भाजी आहे ना, मस्त भाजी आहे एकदम. अशी बघा मी भाजी कट करून घेतलेली आहे. तर आता हिला फोडणी देऊयात. कढई मी ना गरम करून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. थोडंसं तेल टाकते अजून. तेल घातलं की याच्यामध्ये असा फुटलेला लसूण, हे बघा असा फुटलेला लसूण टाकायचा आहे. आणि अशा मिरच्या, चिरलेल्या मिरच्या टाकायच्या त्यात.
इथे ना लसणाची पेस्ट पण टाकू शकता, पण लसणाच्या पेस्टने काय होतं, पेस्ट आहे ना अशी कडक होते तेलामध्ये. मग असा ठेचलेलं लसूण आहे ना असं टाकायचं, ठेचलेलं लसूण. थोडासा असा कलर चेंज झाला ना लसणाचा, की त्याच्यामध्ये असा कांदा टाकायचा आहे. असा कांदा टाकून घेतलेला आहे मी. चांगलं कांदा भाजून घ्यायचा चांगला असा. असा कांदा चांगला भाजून घ्यायचा. बघा कांद्यामध्ये आहे ना मीठ टाकून घेऊयात, म्हणजे जरासा नरम पडेल आणि लवकर भाजेल कांदा. बघा असा भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा बघा जवळजवळ भाजत आलेला आहे. इथे मी आहे ना लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये आहे ना कोणत्याही प्रकारची भाजी बनवली ना तरी चवीला खूप छान लागते. कांदा बघा जरासा नरम झालाय, तर त्याच्यामध्ये आहे ना अशी बघा मुगाची डाळ टाकून घेऊया. अशी भिजवलेली होती मी मुगाची डाळ, ती मुगाची डाळ अशी त्याच्यामध्ये टाकून डाळ आहे ना अशी तेलामध्ये भाजून घ्यायची चांगली. खसखस सुटलाय बघा, चांगली फोडणी भेटले मस्त.
डाळ वगैरे झाली आता. याच्यामध्ये भाजी घालून घेऊयात बारीक चिरलेली अशी भाजी. चांगली भाजी आहे ना अशी परतून घ्यायची. डाळीमध्ये कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची भाजी. हे बघा चांगली मिक्स केलेली आहे. याच्यावरती ना जरा झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊयात 5 ते 10 मिनटं. असं बघा झाकण ठेवून अशी वाफ काढून घ्यायची. झाकण काढून घेऊयात, बघूयात भाजी कशी का. बघा भाजीला ना पाणी सुटलंय बघा. एकदा थोडं 5 मिनिटं झाकण ठेवूया.
भाजीमधलं पाणी बघा आटलेलं आहे आता आणि भाजी देखील शिजत आलेली आहे. डाळ पण बघा शिजलेली आहे आता. ह्या भाजीमध्ये ना मुगाची डाळ थोडीशी कच्ची ठेवायची, ह्याच्याने ना टेस्ट खूप छान लागते. मस्त शेपूची भाजी बघा झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील भाजी करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.